हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, ही डिझाईन बघू शकता तुम्ही आणि स्लीव पण डिझायनर आहे आणि बोटनिक ब्लाऊज आहे. तर हा जो ब्लाऊज तुम्ही बघताय तर हा ब्लाऊज आहे 40 साईजचा आणि ह्याला मी बोटनिक ब्लाऊज बनवलेला आहे बरं का मैत्रिणींनो. आणि समोरच्या साईडला 4 टक्स आहे. तर हा पूर्ण टिचिंग पहा आणि फक्त बॅक नेक दाखवलेली आहे मी आणि स्लीवचा वेगळा व्हिडिओ येणार आहे. ओके, आणि समोरची साईड पण नाही दाखवलेली मी, फक्त बॅक नेक डिझाईनला वेळ लागतो जास्त. आणि अशा पद्धतीने जर गळे आले तर आपल्याला समजत नाही की कशी डिझाईन करावी, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नक्कीच पहा मैत्रिणींनो. तर आता सुरुवात करूया आपण. काय किती घेतलेला आहे ते मी कटिंगचा व्हिडिओ अपलोड करणार आहे, तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने आपण आता ब्लाऊज झालेला आहे, तुम्ही पाहिलेला आहे. इथे मी 7.5 शोल्डर घेतलेला आहे बरं का. 40 साईजचा ब्लाऊज आहे हा, 7.5 मी शोल्डर घेतलेला आहे. आणि आता इथं गळा बघा तुम्ही, गळा जरा व्यवस्थित नाही आलेला तो, म्हणजे जो वरक आहे तो वाकडा आहे बरं का ह्याच्यावर. तर आता तो आपल्याला ॲडजस्ट करून व्यवस्थित बनवायचा आहे. तर इथे बघू शकता मी जो बोटनिकसाठी मी ह्या वरच्या साईडला घेतलेला आहे, 7.5 मी घेतलेला आहे शोल्डर. आणि आता बोटनिकचा तो जो थोडासा वाकडा वाकडा दिसत आहे डिझाईन ती, तर कशी करावी म्हणून मी विचार करत आहे. तर थोडंसं खालीवरती झालेलं आहे ते, जेव्हा त्यांनी ते वर्क केलेलं आहे तेव्हा ते खालीवर झालेलं आहे. तर त्यासाठी इथं मी व्यवस्थित जो जास्त एक्स्ट्राचा जो होता वर्क तर तो काढून घेतलेला आहे. आता बघा एवढा गळा येतोय, तर पण त्यांना थोडासा फॅनची हवा आहे, तर तो विचार करूनच मग मी इथं 3.5 3 इंचावरती इथं सेप देऊन बोटनिकचा सेप दिलेला आहे. आणि जी डिझाईन आलेली आहे तर ती वरती घेतली आणि तो खालचा पॅच आहे खालच्या साईडला घेतला. तर अशा पद्धतीने मी इथं ह्या बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने मी इथं ड्रॉफ्टिंग करून घेतलेले आहे. आणि ह्या कपड्याला पण जॉईंट आलेला आहे, कारण की 40 साईजचं ब्लाऊज आहे आणि 28 साईजच्या हिशोबाने त्यांनी वर्क दिलेला आहे. तर त्या हिशोबाने ॲडजस्ट करून मी इथं बोटनिक बनवलेला आहे आणि खालच्या साईडला व्यवस्थित अशी डिझाईन बनवलेली आहे, एक पट्टी बनवून पाठीमागून लावलेली आहे. तर स्लीव पण डिझायनरच आहे, त्यामुळे कपड्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, कपडा कमीच होता. तर स्लीव पण डिझायनरच आहे, कारण की आता ट्रेनिंगला आहे बघा ते स्लीव, पॉप स्लीव आंब्रेला भाईसारखी ती स्लीव आहे ट्रेनिंग. तर त्यासाठी मग इथे मी आता मार्किंग करून घेतलेले आहे. आता बोटनिकसाठी मी 7.5 घेतलेला आहे बरं का. तर तुमच्या शोल्डरच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी सेप देऊन घेत आहे आणि सगळीकडनं शिलाई करून घेत आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, तुमच्या लक्षात येणार आहे. कसली पण डिझाईन जरी आली तरी आपण डोक्याने बरोबर आपण करू शकतो. आणि एवढंच आहे की ही डिझाईन जी आहे खूप वाकडी वाकडी दिलेली होती त्यांनी, तो वर्क जो केलेला आहे तो वाकडाच केलेला आहे, त्यामुळं प्रॉब्लेम होतो. जर व्यवस्थित शेपमध्ये असेल तर पण काही प्रॉब्लेम होत नाही. तर अशा पद्धतीने मी सोयीच्या कपड्यावरती अस्तर ठेवलेला आहे आणि जो बोटनेकचा गळा आहे तो मी आता व्यवस्थित बघा. आता आपण कपडा जो जोडून घेऊया पूर्ण. जोडून घेतल्यानंतर आपण जो बॅकचा गळा आहे त्याला मी कट केलेला आहे आणि कट केल्यानंतर आपण त्याला छान अशी पायपिंग करणार आहोत. आणि पायपिंग जर केली तर छान दिसेल तो, म्हणून पायपिंग करायची आपल्याला, कारण की तो वरकवरती आपली शिलाई चालणार नाही. त्यासाठी मग जसा गळा आहे तो मी पलटी करून त्याला दापटीच दिलेली आहे. बोटनिकचा गळा वरच्या साईडला आणि जो खालच्या साईडला होता फक्त आणि फक्त 7 इंच गळा होता, पण तो एवढा छान दिसत नव्हता, म्हणून मग तो बॅकला खाली घेतला मी तो गळा, म्हणजे तो डिझाईन पण होऊन जाईल आणि छान पण दिसेल म्हणून. आणि आता जो खालचा भाग आहे त्याला मी पायपिंग करून घेते. तर छान अशी पायपिंग मी इथं करून घेतलेली आहे सगळीकडनं आणि खूप छान दिसत आहे डिझाईन, मस्त दिसत आहे. पण वरक खूप असा वाकडा वाकडा होता, त्यामुळं मग ते शिवायला थोडंसं प्रॉब्लेम होत होतं मला. आणि अशी बारीक अशी पायपिंग इथे काढायची आहे, तुम्हाला जशी हवी असते तशीच पायपिंग इथे काढून घ्यायची आहे. तर सुंदरच अशी पायपिंग आलेली आहे, बघू शकता तुम्ही. छान अशी पायपिंग आपली इथं तयार झालेली आहे. खालून बघत आहे मी की कशी झाली पायपिंग म्हणून. तर धागा लूज येत होता थोडासा, तर पायपिंग छानच आली पाहिजे, कारण की बॅकनेक आहे ना, छान दिसायला पाहिजे. तर त्या हिशोबाने इथं मी पायपिंग करून घेते सगळीकडं. आणि बॅकला एक पट्टी तयार करून घ्यायची आपल्याला आणि पाठीमागून आपल्याला डिझाईन करण्यासाठी. तर छान पद्धतीने आपली ही पायपिंग आलेली आहे, बघू शकता तुम्ही. जसा कपडा जो वरक आहे ना तशी डिझाईन केली, तसा घेतलेला आहे कपडा मी सिल्वर कलरचा आणि त्याची डिझाईन इथं केलेली आहे. एक साईड अशी दिलेली आहे, एकदम रुंदी वाढलेली आहे एक साईडची त्या डिझाईनची, त्यामुळं मग तिथं ॲडजस्ट करायला लागते मला. आता ते जे खडे आहेत, आता इथे पट्टीला कपडा पण थोडासा कमीच होता माझ्याकडं, पण तरी पण तयार केली मी व्यवस्थित अशी. त्याला थोडंसं अस्तर लावून घेतलं आणि एक साईड आपली पायपिंग तयार करून घेतली आणि आता अटॅच करून घेते मी. थोडासा जास्त कपडा असता तर थोडीशी रुंदी झाली असती त्याची, बघू शकता अशा पद्धतीने. आता त्याला व्यवस्थित करते मी. एक साईड रुंदी होती, एक साईड एकदम अशी ही होती, त्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला होता. तर कपडाच नव्हता, कमी होता कपडा, कारण की स्लीव पण डिझाईनचीच आहे ना, त्यासाठी मग कपडा थोडासा. आता बघा हे जो आपले घेतलेला आहे त्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. बघा हा बॅकला गळा आलेला आहे आणि अशा पद्धतीने आपला छान असा सुंदर गळा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तरी पण तो गळा असा फेलत होता, कारण की जो वर्क केलेला आहे त्याला काहीच करू शकत नव्हते मी, त्यामुळं त्याला ॲडजस्ट करून मी अटॅच केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता मैत्रिणी. आणि खालच्या साईडला जर तुम्हाला पायपिंग करायची असेल तर तुम्ही करू शकता, तुमच्यानुसार आहे ते, तुमच्या मनावर आहे ते. खालच्या साईडला सुद्धा पायपिंग तुम्हाला करायची असेल तर करू शकता, पण मी खालच्या साईडला डायरेक्ट पट्टी लावलेली आहे.
आता इथं डबल फोल्ड करून घ्यायचं बरं का कोपऱ्याला, कारण की जी पाठीनीचा भाग आहे ना त्यासाठी त्या साईडला आपली थोडीशी फिटिंग केल्यावरती दाब पडतो, त्यासाठी बघा इथे ॲडजस्ट करून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने असा होणार आहे तो ब्लाऊज. आता तो मधला जो पॅच आहे तो मी कटिंग केला होता ना, आता दोन्ही साईडला तुम्ही माप मेजरमेंट घेऊनच करू शकता, म्हणजे आपलं खालीवर होणार नाही, ह्याची काळजी घ्यायची आहे मैत्रिणींनो. हे बघू शकता इथे मी मेजरमेंट घेतलेला आहे दोन्ही साईडला आणि मग मी स्टोनवर्क काढलेला आहे थोडंसं आणि मग मी इथं डिझाईन तयार केलेली आहे. बघा पाहिजे तशी डिझाईन होऊ शकते आपली. आता परत फिरवून आपल्याला इथे एकदम फिटिंग करून घ्यायची आणि खालच्या साईडला आपण लावून घेणार आहोत पट्टी, म्हणजे आपली फिनिशिंग छान होणार. बघा बॅकनेक आपला सुंदर इथं तयार झालेला आहे. आता वरच्या साईडला काही मी पायपिंग केली नाही आणि दोन्ही साईडला बघा मेजरमेंट घेऊन पाहिलेला आहे. जेव्हा आपल्याला फिटिंग करायची आधीच, म्हणजे आपलं खालीवर होणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. तर आता मी बॅकला पट्ट्या लावून घेते, म्हणजे जशी आपण बॅकला पट्टी लावतो ना त्याने ब्लाऊजची फिनिशिंग छान येते आणि बसायला पण छान कम्फर्टेबल बसतो ब्लाऊज. बॅकला पट्टी लावून घ्यायची. आणि समोरच्या साईडचा जो जो पूर्ण भाग आहे तो मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला. हे डिझाईनमुळं मोठे होतात व्हिडिओ, खूप मोठे होतात. आता सगळीकडे डबल डबल कपडा लागला, त्यामुळं मग ॲडजस्ट करून मी इथं लावून घेते पट्टी. बघा डबल करून आता इथे लावून घ्यायची आणि फोल्ड करून टाकायची आतल्या साईडला. आणि एकदाच फोल्ड केली मी आणि त्यात नंतर मग मी तिला हातशिलाई केलेली आहे. आणि जेव्हाही बोटनिक ब्लाऊज शिवतो मैत्रिणींनो तर त्याची हाईट थोडी जास्त ठेवायची आणि बसायला छान ब्लाऊज बसतो आणि बॅकला पट्टी लावायचं विसरायचं नाही, तर खूप छान ब्लाऊज होतो आपला. ओके, तर अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊज रेडी होतो. आता एकदाच मी इथे पलटी करते आणि दापटीच करते, किंवा तुम्ही हातशिलाई वगैरे पण करू शकता. आता मी ह्या पद्धतीने केलेला आहे बघा, आणि एक शिलाई दिलेली आहे आणि आतून हातशिलाई केलेली आहे. ही पट्टी मला रुंदी पाहिजे होती पण कपडाच नव्हता, त्यामुळं जर झालं वाटलं काही तर मग थोडेसे छोटे छोटे कपडे कतरणचे दोन आपले पॅच वगैरे तयार करू शकतो आपण. बघू शकता तुम्ही ही डिझाईन खूप सुंदर झालेली आहे आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे. पहा आपली डिझाईन किती छान वाटत आहे. आणि पूर्ण स्लीवला पण डिझाईन आहे बरं का मैत्रिणींनो. स्लीव जी आहे ती पण डिझाईन आहे, बॅकला पण डिझाईन केलेलं आहे मी आणि समोरची साईड जी आहे ती फोर टक्स आहे. तर ब्लाऊज कसा वाटला तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. बघा अशा पद्धतीने आपला ब्लाऊज बोटनिक झालेला आहे. तर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता मैत्रिणींनो, काही डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. चला बाय.